नमस्कार, मी श्रद्धा मुखेडकर. ऐकूयात काही ठळक घडामोडी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेल्या चौदा हजार पुरुषांना पैसे परत करण्याची नोटीस राज्य सरकारनं पाठवली आहे. महिनाभरात पैसे परत नाही दिले तर गुन्हा दाखल करण्याचा इशारा सरकारनं त्यांना नोटिशीद्वारे दिला आहे. राज्य सरकारनं एस टी महामंडळाच्या अतिरिक्त जमिनींचा व्यापारी तत्वावर वापर करायच्या सुधारित धोरणाला मंजुरी दिली आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या आज मंत्रालयात झालेल्या बैठकीत हा निर्णय झाला. MAHARASHTRA स्टार्टअप उद्योजकता आणि नाविन्यता धोरणालाही सरकारनं मान्यता दिली आहे. कबूतरखाना अचानक बंद करणे योग्य नाही, त्यांच्यासाठी पर्यायी व्यवस्था पूर्ण होईपर्यंत MUMBAI महापालिकेनं कबुतरांना नियंत्रित खाद्य पुरवठा सुरू ठेवावा असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. तसंच नांदणी मठातली महादेवी हत्तीण परत आणावी ही जनभावना लक्षात घेत राज्य शासन सर्वोच्च न्यायालयात पुनर्विचार याचिका दाखल करेल असं त्यांनी सांगितलं. उत्तराखंडमध्ये उत्तराकाशी जिल्ह्यात धराली इथं आज ढगफुटी झाली. यामध्ये मोठं नुकसान झालं असून घटनास्थळी मदत आणि बचाव कार्य सुरू केलं आहे. मुख्यमंत्री पुष्कर सिंह धामी यांनी समाजमाध्यमावर लिहिलेल्या संदेशात दुर्घटनेबद्दल तीव्र दुःख व्यक्त केलं आहे. जम्मू काश्मीरचे माजी राज्यपाल सत्यपाल मलिक यांचं आज प्रदीर्घ आजारानंतर निधन झालं. ते एकोणऐंशी वर्षांचे होते. नवी दिल्लीच्या राम मनोहर लोहिया रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू होते. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्स निर्देशांकात आज तीनशे आठ अंकांची घट झाली आणि तो ऐंशी हजार सातशे दहा अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही त्र्याहत्तर अंकांची घसरण होऊन चोवीस हजार सहाशे एकोणपन्नास अंकांवर बंद झाला. याबरोबरच akashvanimumbai केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.